मुस्कावर आरूढ होऊन श्री गणेशांचे दर्शन त्यानंतर श्री गणेशांची आराधना त्यानंतर पारंपरिक वेशभूषा नटलेली शृंगारी कवळ जे आपल्या अलंकारिक शब्दाने मंत्रमुग्ध करून रसिकांच्या मनाला भोळे घालून आपल्या मधुर सुरांनी आपले मनोरंजन करीत मावशी सोबत पेंड्या फाकड्या यांचा खोडकर पडा तर रसिक एक खास पर्वणी एक विनोदी वगनाट्य एक विनोदी वगनाट्य विनो वगना येडा राजा चित्रनगरीचा येडा राजा चित्रनगरीचा या वगनाट्याने या लोककला नमानाची शोभा वाढवले आणि रसिकाचा हे वगनाट्य आपल्या समोर सादर होईल आणि तालावर वाजत गाजत दशमुखी रावण आपल्याला पाहायला मिळेल तरी श्री रसिकच्या या संपूर्ण कार्यक्रमाचा अवश्य सगळ्या धन्यवाद